असो काही असो, कशाची पर्वा न करता या महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनासाठी त्यांचं अत्यंत अत्यंत चांगलं काम आहे. त्यांना विनंती करतो की या प्रसंगी या ठिकाणी या आपण आपल्या मनोगत व्यक्त करावा आणि त्याच्यानंतर जो कार्यक्रम आहे ते ड्रेस वाटप, साडी वाटप नंतर कार्यक्रम आलेल्या सर्वांना अत्यंत शिस्तीत होणार आहे. त्यामुळं सन्माननीय लक्ष्मण हाके सर यांना विनंती करतो की या प्रसंगी आपला मनोगत व्यक्त करावा अशी मी सरांना विनंती करतो. टाळ्याच्या गजरात सर्वांनी या ठिकाणी आपण सरांचं स्वागत करायचं आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एक शून्यातून आलेलं नेतृत्व.
खरं तर पहिल्यांदा सर्व माता भगिनींचं आणि इथल्या स्टेजवरच्या सर्व मान्यवरांची आम्ही पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला कार्यक्रमाला यायला उशीर झाला. खऱ्या अर्थानं हे काम अतिशय वेगळं असं हे काम आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक कार्यक्रम बघतो, अनेक मेळावे बघतो, अनेक आंदोलनं बघतो, पण आज रायमोहा या गावामध्ये भोसले सरांनी अगदी थोडक्यामध्ये त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की सामाजिक काम करणं आणि सर्वसामान्य माणसांसाठी काम करणं या गोष्टी करत असताना त्यांनी मला एक त्यांच्या कत्रणांचं एक बुक दाखवलं, तर त्यामध्ये आम्ही फक्त ओझरती नजर फिरवली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला जे काही तुम्ही जे हे काम करताय आणि नोकरी करत करत हे काम करताय, हे खरं तर खूप क्रांतिकारी असं काम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं जी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवर मंडळींची काही लोकांची मी नावं घेतो, कुणाची नावं राहिली तर राग मानू नका. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे शिवसेनेचे भरतभाऊ जाधव, सरपंच सुभाष शेठ क्षीरसागर, माजी पंचायत समिती सदस्य भगवानराव पाखरे साहेब, आमचे मित्र मोहन आगाव, आमचे मित्र माऊली शिरसाट, बबनराव दहिफळे, विष्णू सवासे, सरपंच नवनाथ सानप, माजी सरपंच प्रभाकर सानप, प्रतिष्ठानचे श्री भैरवनाथ भोसले सर आणि बाकी बरीच मंडळी आहेत. जालिंदर काका आहेत, परत अजिनाथ गवळी सर आहेत आमचे मित्र, भगवान सानप साहेब आहेत, सुभाष काका क्षीरसागर आहेत, आमचे बजरंग भाऊ सानप आहेत, केशव तात्या आहेत, आगाव सर आहेत. आता खूप राग मानू नका, मी एक 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करेन. भोसले सरांनी जो कार्याचा वसा हातामध्ये घेतलेला आहे हे खरंच एक वेगळं कार्य.
मी आता इथं उभा आहे. मी या भैरव सामाजिक प्रतिष्ठान या कार्यक्रमाला आता त्यांनी काय केलंय तर साडी वाटप आणि उद्या 26 जानेवारीच्या निमित्तानं लहान मुलांना कपडे वाटपाचा त्यांनी कार्यक्रम घेतलाय. आता इथं तुम्ही सगळेजण उपस्थित आहात. भोसले सर, तुम्हाला काही निवडणुकीला उभं राहायचं आहे का आता? नाही ना? त्यांनी सांगितलं आता त्यांच्या मनोगतामध्ये की मी एका पालामध्ये जन्माला आलो आणि पालामध्ये जन्माला आल्यानंतर पारधी समाजातल्या काही कुटुंबांना त्यांचं ओझं गबाळ घेऊन जात असताना पायी चप्पल नव्हती, ते त्यांनी बघितलं आणि ते बघितल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामध्ये एक वसा घेतला की मला या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. तर मग एक पारधी समाजामधला एक पालामध्ये जन्माला आलेला माणूस, शिक्षक असलेला माणूस स्वतःचा घर संसार सांभाळता सांभाळता या मुलांसाठी काय करू शकतो, तर त्यांनी ठरवून घेतलं. आता त्यांच्याबरोबर सामाजिक कार्य करणारे इकडे एक सर बसलेले, त्यांनी ठरवून घेतलं की आपण या मुलांसाठी काही करायचं किंवा आपण अनाथांसाठी काही करायचं किंवा आपण विधवा महिलांसाठी आपण काही करायचं. आणि ही त्यांची जाणीव त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. कोरोना काळ असेल किंवा आत्ताचा कालखंड असेल, महाराष्ट्रामधल्या निवडणुका होत आहेत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून इथले उमेदवार काय काय करतात हे सगळ्या पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे सगळं माहीत असताना एका पालामध्ये जन्माला आलेला एक कार्यकर्ता रायमोहा गावामधल्या काही माता भगिनींना एकत्रित करतो आणि 26 जानेवारी सारखा राष्ट्रीय सण साजरा होत असताना लहान मुलांच्या अंगावरती चांगले कपडे असावेत, त्यांचा हेतू किती शुद्ध आहे, हेतू किती चांगला आहे आणि कोण काम करतोय, तर एक पारधी समाजामध्ये आलेला एक कार्यकर्ता हे काम करतोय. हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे, दाद देण्यासारखं आहे, कौतुक करण्यासारखं आहे. आता ही कार्यक्रम पत्रिका बघितली, ही कार्यक्रम पत्रिका बघितल्यानंतर या कार्यक्रम पत्रिकेवर एवढी नावं आहेत, एवढी मान्यवरांची नावं आहेत. मी सानप साहेबांना म्हणलं, सानप साहेब बघा बरं काही कार्यक्रम काय आहे, मला काहीच माहिती नाही आणि आपल्याला जायचं आहे. मला माहितीच नव्हतं खरं सांगायचं, पण इथं आल्यानंतर मला एवढं समाधान वाटलं की अशा कार्यकर्त्याला आपण दाद दिली पाहिजे. इथं मनोगत व्यक्त करत असताना सानप साहेब आणि आगाव सर, सगळीच मंडळी, तुम्ही आम्ही पण NT मध्येच आहोत, आम्ही NTC मध्ये आहोत, तुम्ही NTD मध्ये आहात.
आपलं जरा बरं चाललंय, मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं, मंडल आयोगाच्या आशीर्वादानं, ओबीसी आरक्षणामुळं आपलं बरं चाललंय. आपण आता लढायची भिडायची ताकद बाळगून आहोत. पण विजयंती अ प्रवर्गामध्ये ज्या प्रवर्गामधून भोसले सर येतात एसटी मध्ये, पण सांगतो ना मी त्यावरचा अभ्यास करणारा माणूस आहे, मला हा प्रश्न येणार मला माहिती होता. नगर जिल्ह्याच्या वरची मंडळी आहे ती एसटी मध्ये आहे, पण मुंबई प्रांतामधले नगर जिल्ह्याच्या खाली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे विजयंती अ मध्ये आहेत. खूप मोठा संघर्ष करावा लागतोय. आजही गावगाड्यामध्ये या पालधारकांना, तुम्ही ज्या समूहासाठी काम करता त्यांना आजही एक गुंठा जमीन धारणा करता आलेली नाही. आणि या भटक्या विमुक्तांचं काय जिना आहे ते सांगतो. तुम्ही एसटी म्हणा, भटके विमुक्त म्हणा, या लोकांचं जिना असं आहे की आजही यांना घर बांधता आलेलं नाही. मग स्वच्छतागृह लांब, बँकेचं कर्ज लांब. तुम्ही कसं शिक्षक झालाय याचं थोडंसं मला जाणून घ्यायचं आहे. तुम्ही शिक्षक झाला ती झाला, परत अजून तुम्ही असं सामाजिक काम करताय, पुन्हा त्यामध्ये भगवं जॅकेट घातलंय आणि परत इथं काम करताय म्हटल्यानंतर खरोखर तुमच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. दाद यासाठी दिली पाहिजे की कुठलीही पार्श्वभूमी नसताना एक भटक्या विमुक्ताचं, एक एसटी प्रवर्गातलं, ज्या समाजाला जन्म घेत असताना ज्यांच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का असतो, काय म्हणतोय मी परत एकदा ऐका, गुन्हेगारीचा शिक्का. गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याची म्हैस जर चोरीला गेली तर सगळ्यात पहिल्यांदा आळ कुणावर घेतला जातो? अरे पारध्याची पालं कुठल्या गावात आहेत बघा, बरोबर आहे का चुकीचं आहे? बघा त्यांनी बिनी उचलून नेल्या का बघा. सगळ्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशन कुणाला उचलून आणतं? आजही हे मी तुमच्या समोर का सांगतोय, कारण या विमुक्त जातीमध्ये जन्माला आलेल्या माणसांना आजपर्यंत आपण माणूस म्हणून जगण्यासाठी, आता काही गुन्हेगार असतात, मग गुन्हेगार आहेत म्हणजे सगळेच गुन्हेगार असत नाहीत, किंवा ते गुन्हेगार का बनले, कशासाठी बनले? इंग्रजांनी सेटलमेंट कॅम्प काढल्या होत्या साहेब, आता जरा बोलतोच, आता बोलायची वेळच आली. इंग्रजांनी सेटलमेंट कॅम्प काढल्या होत्या आणि कंपाऊंडच्या आतमध्ये या गुन्हेगार जमातींना ठेवलं होतं. आणि त्या कंपाऊंडच्या आतमध्ये कुठल्या कुठल्या जाती होत्या? टकारी होता, भामटा होता, पारधी होता, कैकाडी होता, बेरड बेडर रामोशी होता, बंजारा होता, लमान होता, दगडफोड्या लमान होता. या सगळ्या लोकांना या काटेरी कुंपणाच्या आतमध्ये या लोकांना बंदिस्त इंग्रजांनी केलं होतं. त्याचं कारण असं होतं की त्यांना एकत्रित थांबवायचं.
त्यांना शिक्षण द्यायचं, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं, त्यांना माणूस म्हणून जगवायचं. त्याच्यामध्ये काही हेतू चांगलाही होता, काही वाईटही होता, त्यांना वाईट जीवनही जगावं लागलं. आणि त्या समूहामधल्या लोकांना तुम्ही काय करताय साधं? तर तुम्ही फक्त त्यांना कपडे देताय, तुम्ही त्या माता भगिनींना साडी देताय. पण या महाराष्ट्राचं बजेट 7 लाख करोड रुपयाचं आहे. आणि मग 7 लाख करोड रुपयाच्या बजेटमध्ये आता इसकटून बोलतो, 7 लाख करोड पैकी 60% ओबीसींना 1% बजेट आहे, 1%. आता पण पुढच्या महिन्यामध्ये येईल. मी ओबीसी आंदोलक आहे, मी भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर भांडणारा माणूस आहे. इथल्या कारखानदारांनी, इथल्या वतनदारांनी, इथल्या आमदार खासदारांनी, इथल्या मुख्यमंत्र्यांनी, इथल्या मंत्रिमंडळानं आजपर्यंत भटक्या विमुक्ताला, भटक्या विमुक्ताचं काय, या पालामधल्या लोकांचं भांडवल काय आहे माहितीये का साहेब? एक आड दोन मेडी, त्या आड्याला लावलेल्या दोन मेडी, एक आड दोन मेडी आणि 12 खुट्ट, इकडे 6 खुट्ट्या आणि इकडे 6 खुट्ट्या, झालं बघा भांडवल भटक्या विमुक्ताचं. त्याला कुठल्या बँकेमध्ये लोन नाही, त्याला कुठल्या शाळेमध्ये सन्मानानं आजही शिक्षण घेता येत नाही, त्यांना कुठल्या व्यवस्थेमध्ये आजही मान सन्मानानं जगता येत नाही. त्यांच्या घरामध्ये त्यांना वातावरणच असं मिळतं की त्या मुलाला काहीतरी चोरी करावी लागते, कुठं भंगार विकावं लागतं, कुठं काय गोष्टी कराव्या लागतात. आणि अशा समूहामधून एखादा माणूस पुढे येतो आणि मला काहीतरी सामाजिक कार्य करायचंय याचा ध्यास घेतो. आणि भैरव सामाजिक प्रतिष्ठान आता हे फक्त कागदावर नाही, याचं रजिस्ट्रेशनही केलंय, मी बघितलं, न्याहाळून बघितलं, चष्मा लावून बघितलं, याला रजिस्ट्रेशन नंबरही आहे. या लोकांना खऱ्या अर्थानं असं काम करणाऱ्या माणसांना मी एक तुम्हाला इथं उदाहरण सांगतो. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामध्ये विंचवाचं तेल नावाची सुनीता भोसले नावाची एक लेखिका आहे पारधी समाजाची. विंचवाचं तेल नावाची कादंबरी लिहिली तिने. त्या विंचवाचं तेल या कादंबरीमध्ये ज्यावेळी अशा गुन्हेगार जमातीला पोलीस स्टेशनमध्ये अटक केली जाते, ते ज्यावेळी गुन्हा कबूल करत नाहीत त्यावेळी त्यांना मारहाण केली जाते, त्यांची PC म्हणजे पोलीस कस्टडी त्यांना घेतलं जातं. त्यावेळी त्यांच्या अंगावरती जखमा होतात आणि त्या जखमामध्ये त्या विंचवाचं तेल ओतलं जातं आणि त्यांच्या वेदना होतात. त्या वेदना सहन न झाल्यामुळं या समाजातली माणसं, गुन्हेगार जमातीमधली माणसं आपण जो गुन्हा केला ते कबूल करतात. ही जी थर्ड डिग्री आहे ती सुनीता भोसले नावाच्या एका पारधी समाजातल्या मुलीनं त्यावरती कादंबरी लिहिली. म्हणजे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्षे होऊन गेली. 70-80 वर्षे होऊन गेल्यानंतर विजय अप्रवर्गातल्या माणसांना या भारताच्या व्यवस्थेमध्ये आजही माणूस म्हणून जगायला इथली व्यवस्था अलाउ करत नाही.
आता VJNT अ वर किती बोलावं, ब वरती, ब म्हणजे देवाधर्माची उपासना करणारे कुडमुड्या जोशापासून, पिंगळापासून, भराडीपासून, गोंधळ्यापासून सगळी माणसं. NTC मध्ये मेंढपा धनगर आणि NTD मध्ये वंजारी. ही VJNT अ ब क ड ही यादी आहे, ही व्यवस्था आहे. तुम्ही मला काय भावनेने इथं बोलवलं मला माहिती नाही. इथं माझ्या समोर माता भगिनी बसलेले आहेत, त्यांना वेळ झालेला आहे निश्चित, मला याची कल्पना आहे. इकडं मुलांना 26 जानेवारीच्या निमित्तानं भैरव सामाजिक प्रतिष्ठानचा एक कार्यकर्ता की जो शिक्षक आहे, की जो स्वतःच म्हणतो की मला घर घेतलंय आणि घराचं अर्ध कर्ज मी फेडलंय, परत मला माझ्या समाजातल्या मुलांसाठी काहीतरी करायचंय. ही जी भावना आहे ही भावना उदात्त आहे. अशा पद्धतीचं जर काम तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी केलं. माझ्यासमोर दुसरा एक कागद आहे, माझ्यासमोर दुसरा एक कागद आहे. तुम्ही जबाबदार मंडळी इथं बसलेले आहात. व्यवस्थेमध्ये आजही काही लोकांना आपण न्याय देऊ शकलेला नाही, याचं माझ्यासमोर एक कागद आहे. मी तो वाचून दाखवतो तुमच्यासमोर. वाचून दाखवण्याचं कारण असं आहे, काही मुद्दे मी तुमच्यासमोर मांडतो. या महाराष्ट्रामध्ये 214 कारखाने आहेत. किती कारखाने आहेत? 214. त्यामध्ये 1 लाख टन साखर उत्पादन होतं वर्षाचं महाराष्ट्राचं. किती? 1 लाख टन. परत त्यामध्ये या कारखान्यांना सरकारकडून हमी कर्ज मिळतं, पण या कारखान्याचा ऊस तोडायला जी माणसं जातात, ध्यान देऊन ऐका, ऊस तोडायला जी माणसं जातात त्या ऊसतोड मजुरांना आज मजुरांना बोलतोय मी, आता काही ऊसतोड मजुरांची मुलं आता कलेक्टर होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं शिक्षक होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं डॉक्टर होत आहेत, काही ऊसतोड मजुरांची मुलं आता सिव्हिलायझेशन मध्ये येत आहेत. पण जो ऊसतोड मजूर आहे त्या ऊसतोड मजुराला साखर आयुक्तालयाकडे 100 कोटी रुपयाचा निधी टनामागं रेट लावून त्या साखर आयुक्तालयाकडे पडू नये. तुम्ही जबाबदार मंडळी आहेत म्हणून बोलतोय. ते 100 कोटी रुपये त्या साखर आयुक्तालयाकडे पडू नये. पण ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं या महाराष्ट्र शासनानं, गोपीनाथराव मुंडे नावाच्या माणसाच्या नावे जे कामगार कल्याण मंडळ आहे ऊसतोड मजुरासाठी, त्या ऊसतोड मजुराला आतापर्यंत अध्यक्ष भेटत नाही. ते 100 कोटी रुपये साखर आयुक्तालयाकडे पडू नये, त्यातला रुपया भेटत नाही, त्यासाठी कुठलीही साखर शाळा उपलब्ध होत नाही. हा जरा पुढचा टप्पा आहे. पण त्याच्यापेक्षाही तळामध्ये जर कोण काम करत असतील तर VJNT अप्रवर्गामधले माणसं काम करतायत. मी हे तुमच्या समोर का म्हणतोय? शोषिताचं, वंचिताचं, पीडिताचं. आता रस्त्यावर येताना काही 5, 50, 100 माणसं आम्ही वाजत गाजत इथपर्यंत आलो. Beed जिल्ह्यामध्ये आलं की आम्हाला आम्हाला सवय झाली, माणसं पुढं, अरे हजारो माणसं, गर्दी, सेल्फी. इथं आल्यानंतर अरे एक भटक्या विमुक्त जातीमधला एक कार्यकर्ता, ST प्रवर्गामधला एक कार्यकर्ता सामाजिक काम करतोय. भले मोठी भल्या भल्या मोठ्या नेत्यांची नावं आहेत या कार्यक्रम पत्रिकेवरती. इथं जर एखाद्या पदाधिकाऱ्याचं, एखाद्या पंचायत समिती सदस्याचं, एखाद्या ZP मेंबरचं, एखाद्या कारखानदाराचा जर इथं कार्यक्रम असता तर इथं ही सगळी मंडळी इथं रांग लावून इथं स्टेजवरती बसली असती. म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्षाचा कालावधी गेला, अजून आम्हाला स्वातंत्र्याचा अर्थ कळाला नाही. आजपर्यंत आम्हाला माणुसकीचा, मानवतेचं, समतेचं, सामाजिक न्यायाचं धोरण काय असतं इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत आम्हाला मिळू दिलं नाही. आज आमच्यावर वेळ काय येते तर मुलांना कपडे देणं, आमच्यावर वेळ काय येते तर विधवा परित्यक्तांना साडी चोळी देणं. अरे लाखो, एक 7 लाख करोड रुपयाचं महाराष्ट्राचं बजेट आहे, 7 लाख करोडचं. महाराष्ट्रातल्या पारध्यांना घर द्यायची म्हणलं ना 0.0.0.1% सुद्धा पैसे लागत नाही. त्यांना एक गुंठ्याची जमीन धारणा गावच्या गायरानामध्ये वन खात्याच्या क्षेत्रामध्ये 60-60 वर्ष इंदिरा आवास योजनेची घरं करून राहणाऱ्या माणसांची घरं सुद्धा शासनाकडून आदेश देऊन काढली जातात. माणसं नाहीत ती, त्यांना जगायचा अधिकार नाही. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, आभाळातनं पडलेल्या पाण्यावर, हवेवर आणि इथल्या पृथ्वी तलावरील जमीन धारणेवर सगळ्यांचा समान अधिकार आहे. या माणसांना जगायचा अधिकार सुद्धा इथल्या व्यवस्थेनं नाकारलाय. ओबीसीचा आंदोलक म्हणून, आरक्षणाचा आंदोलक म्हणून या महाराष्ट्रामधलं आंदोलन उभं करत असताना गेली 2 वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये आम्ही ओरडतोय, अरे तुम्ही संपलाय, तुमचे हक्क डावलले गेलेत, तुम्हाला माणूस म्हणून आजही जीवन जगू दिलं जात नाही. आजही गरीब गरीबकडे चाललाय, श्रीमंत श्रीमंताकडे चाललाय. या शोषितांचं, वंचितांचं, पीडितांचं काम जर आमच्या भोसले सरांच्या माध्यमातून होत असेल, सर तुमचं हे रजिस्टर्ड संस्था, रजिस्टर्ड तुमची संस्था आहे, तुम्ही निश्चित एखादा चांगला पायलट प्रोजेक्ट, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं व्यथा वेदना मांडू शकता त्या पद्धतीनं लक्ष्मण हाके नाही मांडू शकणार. कारण मी मेंढपाळाचा पोरगा आहे, मी गावगाड्यातल्या NTC प्रवर्गामधून येतो, पण तुमच्यासारख्या एखाद्या शिक्षकाचं काम, तुमच्यासारख्या शिक्षकाचा एखादा प्रोजेक्ट उपक्रम बघायला आम्ही ज्यावेळी येतो त्यावेळी निश्चित या गोष्टीचा आम्हाला विचार करावा लागतो. एका बाजूला तुम्ही RR बाबांचा फोटो टाकलाय, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा फोटो टाकलाय, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांचा फोटो टाकलाय. अरे या महाराष्ट्राचं देव, देश, धर्म, नीती, माती या सगळ्याबद्दल तुम्ही परत आदर्शवाद बाळगताय. आणि हा जो कार्यक्रम तुम्ही इथं घेतलेला आहात, तुमच्या या कार्यक्रमाला हार्दिक अशा सदिच्छा व्यक्त करतो. तुम्ही ठरवलंय यांना कपडे द्यायचे, चांगले कपडे द्यायचे आहेत. उद्या 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन येतोय. बाबासाहेबांना इथल्या प्रत्येक माणसाला सन्मानाचं जीवन या लोकशाहीमध्ये उपलब्ध करून दिलंय. तर माझ्या समाजातली किंवा गोरगरिबाची पोरं चांगले कपडे घालून प्रजासत्ताक दिनाला गेली पाहिजेत या भावनेनं तुम्ही जो हा कार्यक्रम घेतलाय या कार्यक्रमाला मी सदिच्छा व्यक्त करतो. आम्हाला थोडा उशीर झाला यायला, परत कधीतरी आपण सविस्तर बोलू, कारण तुम्ही जी लाईन दिली प्रस्तावनेमध्ये त्या लाईनवरून मी बोललो. तुम्ही जर मला लाईनच दिली नसती तर मी वेगळं बोललो असतो. पण आजही या महाराष्ट्रामध्ये ज्या फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं, ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हटलं जातं, त्या महाराष्ट्रामधला शोषित VJNT ST प्रवर्गामधली माणसं कपड्या लत्त्यासाठी, घरासाठी भांडतायत, शिक्षणासाठी भांडतायत. ही प्रगत अशा महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे. मी आयोगावर असताना हेच काम केलं. म्हणजे मला ज्या गोष्टी आवडल्या नाहीत, मुख्यमंत्र्याच्या तोंडावर राजीनामा फेकून मारलो आणि या ओबीसी आंदोलनामध्ये उतरलो. खूप काही बोलता येण्यासारखं, खूप काही गोष्टी बोलता येतात. आपण त्या योग्य त्या व्यासपीठावर मी जरूर बोलतोय, पण सभेचा संकेत पाळून तुम्ही सगळी मंडळी आलात आणि आम्हाला जो मान सन्मान दिलात त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो, तुमच्या कार्याला सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही जर शासनाकडे एखाद्या प्रोजेक्टचा, एखाद्या मागणीचा पाठपुरावा करत असाल तर एक आंदोलक म्हणून लक्ष्मण हाके निश्चित मुख्यमंत्र्यापर्यंत तुमच्या बरोबर आल्याशिवाय राहणार नाही. मला पुढे करू नका, तुम्हीच पुढे जा. पण गावगाड्यातल्या शोषित, वंचित, पीडित पालामधल्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका असेल, एखादी योजना असेल, एखादं शिक्षणाचं धोरण असेल, तर त्यासाठी आम्ही निश्चित महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बोलतोय, मी आमदार बोललो नाही, खासदार बोललो नाही, मंत्री बोललो नाही. ते जे एवढं करू शकणार नाही तेवढं मी निश्चित एक आंदोलक म्हणून रस्त्यावरचा चळवळीतला माझ्याबरोबर सगळे फिरणारे कार्यकर्ते, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतोय, निश्चित आपण तुमच्या एखाद्या मागणीला उचलून धरू. तुमची एखादी जेन्युइन मागणी असेल त्या मागणीच्या पाठीशी ठामपणे उभं राहू, एवढा आशावाद मी तुमच्या समोर व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही या ठिकाणी बोलत असताना सरांच्या कार्याचा उल्लेख केला आणि त्यांचं भगवं जॅकेट, खरं म्हणजे सर पारधी समाजाचे असताना त्यांचं नाव भैरवनाथ, त्यात पुन्हा त्यांचे म्हणजे रूप देखणं बघा, तुम्हा आम्हा सर्वापेक्षा सुंदर, अगदी बामणाचं सुद्धा पोरग तसं नसन असं त्यांचं रूप आणि त्यांच्या आईवडिलांनी नावही तसं भैरवनाथ, म्हणजे अगदी त्यांच्या नावाप्रमाणे रूपाप्रमाणे त्यांचं काम चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर आपण त्यांच्या या कार्यामध्ये स्वतः लक्ष देऊन हे करावं. आणि ऊसतोड कामगाराचा विषय सरांनी सांगितला, खरंच सर ऊसतोड कामगाराचा विषय तुम्हाला आता हातावर घ्यायचा आहे. कसा तुम्हाला माहित असाल, कालचा तो भाऊ बेरोजगार कारखान्याचा प्रकार, अजूनही आपले लोक ऊस तोडायला गेले, त्यांचा विमा कारखान्याने उतारलेला नाही. त्यामुळं तुम्ही स्वतः लक्ष घालायचं आहे. त्या एक रील स्टार डोंगरे त्या ऊसाच्या याच्या खाली एक्सपायर झाला, पण कारखाना एक रुपया देत नव्हता. आम्ही सरांना फोन केला, त्यांनी सरांनी सांगितलं गव्हाण बंद पाडा. जवळजवळ आम्ही 15-16 तास ती गव्हाण बंद पाडली आणि त्याचं फलित म्हणून त्या ऊसतोड कामगाराला 25 लाख रुपये मदत भेटली. सर, तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये ऊसतोड कामगार आणि त्यांचा विमा आणि अत्यंत कारखाना कित्येक ऊसतोड कामगाराला हिंद रेटची वागणूक अजूनही कारखान्यावर देतोय, त्यामुळे तुम्ही त्यावर थोडं लक्ष घालावं. आणि यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन भगवान सानप यांना विनंती करतो की आपण या संपूर्ण कार्यक्रमात अगदी पहिल्यापासून बरोबर होतात, या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं अशी विनंती करतो.
आज बोलण्यासारखं भरपूर काय होतं, परंतु माझ्यावर जी जिम्मेदारी दिली आभार मानण्याची आणि हाके सरांनी मला एका शब्दात एका फोनवर इथं येऊन आपल्या भैरव प्रतिष्ठान या कार्याचे किंवा यांनी जे कार्य हाती घेतलं, त्यांना जे काय मनोगत केलं, त्यांनी जे काय समाधान व्यक्त केलं आणि त्याच्याविषयी त्यांचं जे आभार मी सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. आणि आता सध्या जे काय अनाथ मुलं आणि विधवा महिला आहेत त्यांना साड्या वाटपाचा आणि कपडे वाटपाचा कार्यक्रम हाके सरांच्या हाताने सध्या लगेच तात्काळ करतोय आणि मी सगळ्यांचे परत एकदा पुनश्च आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचा जो मुख्य गाभारा आहे ते सरांच्या हस्ते प्राथमिक स्वरूपात 5 महिलांना साडी आणि 5 मुलांना ड्रेस आणि नंतर मग प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व ड्रेसचं त्याचं कार्यक्रम वाटप होणार आहे. फक्त 5 महिला सर घ्या, त्या महिलांना या ठिकाणी आलेल्या मान्यवरांच्या आणि सरांच्या हस्ते साडी चोळप वाटप करा आणि त्यानंतर 5 मुलं त्या मुलांना देखील या ठिकाणी आपण वाटप करूया. अगोदर साडी सर, साडी. भैरवनाथ सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त अत्यंत आगळा वेगळा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी दागरगावचे सरपंच नवनाथ नाना सानप, उपसरपंच प्रभाकर सानप, भरतभाऊ जाधव, केशव तात्या तांदळे, मोहनजी आगाव, सरपंच बलिरामजी सानप, सुशीलजी कोळेकर, सावळरामजी दारभाई, जालिंदरजी सानप, सर्वच मान्यवर मंडळी आहे. महिलांना पुढे या, आपण पाठीमागे या इकडं. भगवानराव सानप, चिंतामणीजी नागरगोजे सर्व, तसेच ओबीसीचे शिरूर तालुक्याचे युवा नेतृत्व बबनरावजी डोईफोडे हे देखील या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. या मान्यवरांच्या हस्ते वाटप होत आहे. सुनीलरावजी ढाकणे, सर्वच मंडळी या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी लगेचच 5 मुलांनी यायचंय, 5 ड्रेस घ्या मुलांचे. आणि आता ते पाठीमागची मंडळी पुढे येऊ द्या. आता तुम्ही जरा या जवळ सर, बबन भाऊ, भरत भाऊ पुढे या तुम्ही. ये.